नमस्कार, bhakti ras चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण श्री दत्तगुरू यांचे 11 गुरु कोणते ते पाहिले. आज आपण त्याच्या पुढचा भाग पाहणार आहोत. 12 मत्स्य गुण आहे चवीत न गुंतणे. लोखंडाच्या गळाला बांधलेला मांस पाहून भुलल्यामुळे मत्स्य तो गळ गिळल्यामुळे प्राणास मुकतात. त्याप्रमाणे मनुष्य जिभेच्या स्वादात बद्ध झाल्याने जन्म मरण भवऱ्यात गोते खात राहतो. त्यामुळे मनुष्याला जिभेच्या स्वादाला अधिक महत्त्व देऊ नये. आरोग्याच्या दृष्टीने योग्य आहार घ्यावा. 13 टिटवी गुण आहे उपाधीचा त्याग करणे. चोचीत मासा धरून चाललेली टिटवी बघून शेकडो कावळे आणि घारी तिचा पाठलाग करतात, तिला टोचा मारतात. शेवटी ती मासा टाकून देते. तोच एक घार त्याला पकडते आणि ते बघताच टिटवीला सारे सोडून कावळे आणि घारी मासा उचलणाऱ्या घारीच्या मागे लागतात. पण आता टिटवी निश्चिंत होऊन जाते. त्याचप्रमाणे संसारात उपाधी झुगारून देण्यातच शांती आहे. तसेच स्वतःकडे अधिक वस्तू संचय करून ठेवण्याचा अट्टहास करू नये. 14 बालक गुण आनंदी. जग हे प्रारब्धाधीन समजून मानापमानाचा विचार न करता सर्व चिंतांचा परिहार करून बालकाप्रमाणे राहावे आणि आनंद उपभोगावा. जसे लहान मुलं चिंतामुक्त आणि प्रसन्न दिसतात, तसे आम्हाला चिंतामुक्त आणि नेहमी प्रसन्न राहण्याचा प्रयत्न करायला हवा. 15 कंकण गुण एकांतवास साधणे. दोन बांगड्या एकमेकावर आदळून त्यांचा आवाज होतो. त्याप्रमाणे दोन माणसे एकत्र राहिल्यावर किंवा पुष्कळ माणसे एकत्र वास करत असल्यास कलह निर्माण होतो. त्यामुळे ध्यान योगादी करणाऱ्यांनी निर्जन प्रदेश शोधून एकटे राहावे. 16 तीर तयार करणारा कारागीर गुण एकाग्रता. एकदा एक कारागीर एकाग्र चित्ताने बाणाचे पाते सिद्ध करत बसला होता. त्यांच्याजवळ राजाची स्वारी वाजत गाजत थाटात गेली. नंतर एकाने त्याला विचारले की राजाची स्वारी तू बघितली का? तेव्हा कारागीर म्हणाला की मी माझ्या कामात गर्क असल्याने मला काही कळाले नाही. याप्रमाणे सर्व मुमुक्षांनी आपली इंद्रिये ईश्वराच्या ठिकाणी लीन करून त्यांचे ध्यान करावे. 17 साप गुण सावधता. दोन सर्प कधीही एकत्र राहत नाहीत, सावधपणे फिरतात, वाटेल तिथे राहतात, अपकार केल्या वाचून कोप करत नाहीत. त्याप्रमाणे दोन बुद्धिमत्तांनी कधी एकत्र फिरू नये, भांडू नये, परिमित भाषण करू नये, स्वतःसाठी मठ न बांधता वाटेल तिथे राहावे. घर बांधल्यास अभिमान उत्पन्न होतो आणि लोभ जोडतो. देवाने सापाकडून शिकले की संन्यासासारखे राहावे. 18 कोळी गुण आहे ईश्वरेच्छा. कोळी तंतूने घर बनवून त्यात क्रीडा करत राहतो, त्या घरास गिळून मोकळा होतो. तसेच ईश्वर मायेने सृष्टीची रचना करतो आणि मनास येईल तेव्हा त्याचा नाश करतो. अर्थात जगातील घटकांना अधिक महत्त्व देऊ नये. 19 भ्रमर गुण आहे विषयांत न अडकणे. सूर्यविकासी कमळे सूर्य उगवताच मिटतात. अशा वेळीस भ्रमर त्यात आरूढ झाला असला म्हणजे कमळाच्या पोटात बंधन पावतो. यावरून विषयासक्तीने बंधन प्राप्त होते हे जाणून विषयात आसक्ती बाळगू नये. 20. पिंगळा वेश्या. गुण आशेचा त्याग. श्री दत्तगुरूंनी पिंगळा नावाच्या वेश्या म्हणून ही शिक्षा घेतली की केवळ पैशासाठी जगू नये. धनाच्या कामनेत जेव्हा ती एक रात्र कंटाळली तेव्हा तिला अचानक मनात वैराग्य निर्माण झाले. तेव्हा तिला जाणीव झाली की खरं सुख हे पैशात नाही तर परमात्म्याच्या ध्यानात आहे. तेव्हा ती कुठे जाऊन ती सुखाची झोप घेऊ शकली. 21. भुंगा. गुण आहे चांगल्या गोष्टी ग्रहण करणे. भुंग्याकडून देवाने शिकले की जिथे सार्थक गोष्टी शिकायला मिळतील त्या तत्काळ ग्रहण कराव्या. ज्याप्रमाणे भुंगा वेगवेगळ्या फुलातून पराग घेतो त्याप्रमाणे मनुष्यानेही जिथून मिळेल तिथे चांगल्या गोष्टी आत्मसात करायला पाहिजेत. 22. अजगर. गुण आहे निर्भयता. अजगराप्रमाणे मुमुक्षांनी प्रारब्धावर विश्वास ठेवून अल्पप्रमाणात जे काही मिळेल ते भक्षण करून प्रसंगी काहीही नाही मिळाले तरी स्वस्वरूपी लय लावून बसावे. अजगराकडून हे शिकायला मिळते की जीवनात संतोषी बनून राहावे. जे मिळेल ते सुखासमाधानाने स्वीकार करावे, हे आपला धर्म आहे. 23. भ्रमरकीट. गुण आहे ईश्वर स्वरूपता. भ्रमराचे ध्यान करताना किडा जसा स्वतः भ्रमरपणाला पावतो तसेच एकनिष्ठपणाने परमेश्वराचे चिंतन करणारा योगी परमेश्वर स्वरूपात पावतो. 24. कपोत. गुण आहे अलिप्तता. जसा बहिरी ससाणा कबुतराला परिवारासह भक्षण करतो तसेच संसारात आसक्त राहणाऱ्याला काळ भक्षण करतो. यास्तव मुमुक्षाने या सर्वांपासून मनाने अलिप्त असावे. तेव्हा कपोतपासून ही शिक्षा मिळते की अतिस्नेह दुःखाचे कारण असते. तर हे होते श्री दत्तगुरू यांचे 24 गुरु, ज्यांच्यापासून आपणही खूप काही शिकू शकतो. या समस्त मानवजातीला या सर्वांपासून खूप काही शिकण्यासारखे आहे. आशा आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.